नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस या वर्षामध्ये शेतकऱ्यांचे जे काही विविध नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेले होतं, या नुकसान भरपाईच्या अनुषंगाने राज्य सरकारकडून एक शासन निर्णय निर्णय निर्गमित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने राज्यातील बऱ्याच साऱ्या शेतकरी मित्रांना दोन हजार बावीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान मिळत होतं आणि आपण पाहतोय की बऱ्याच साऱ्या दिवसापासून अतिवृष्टी अनुदानाच्या शेतकऱ्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. परंतु असं असलं तरी राज्यातील बहुतांश शेतकरी हे KYC पासून अजून देखील वंचित आहे, कारण की या साईटच्या तांत्रिक अडचणी खूप दिवसापासून होत्या. आधारच्या सर्व्हरला ही वेबसाईट लिंक असल्यामुळे नेहमी या साईटला प्रॉब्लेम असतो, त्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया बंद होती. परंतु शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला जी काही अतिवृष्टी अनुदानाची KYC वेबसाईट आहे ती सध्या सुरळीतपणे चालू आहे. आणि तुम्ही जर अजून KYC प्रक्रिया तुमची केलेली नसेल तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपली KYC प्रक्रिया करून घ्या. या ठिकाणी मी तुम्हाला एका शेतकऱ्याची KYC आजच्या डेटमध्ये करून दाखवतोय. याप्रमाणे आपणही आपली KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. शेतकरी मित्रांनो, KYC करण्यासाठी आपल्याला तुमचा विशिष्ट क्रमांक लागतो, जो की तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा तहसील या ठिकाणी मिळतो. हा विशिष्ट क्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर इथं सर्च करतोय आपण. त्यानंतर इथं शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर त्या त्याला मिळणारी वितरित होणारी जी काही अमाऊंट आहे ती या ठिकाणी दिसते, गट नंबर, तुमच्या बँकेची डिटेल या ठिकाणी दिसते. त्यानंतर इथं तुम्हाला KYC प्रक्रिया आपण आता या ठिकाणी करून दाखवत आहे. या या ठिकाणी आणि KYC O T पीचं पण यामध्ये ऑप्शन आहे, परंतु हे ऑप्शन सध्या चालत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना बायोमेट्रिक म्हणजेच थंब इम्प्रेशनवरती आपला अंगठा देऊन KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागते. या ठिकाणी तुमची सर्व माहिती व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्या. तुमचं मिळणारं जे अनुदान असेल किंवा तुम्हाला जे काही तुमचा बँकेचा खाते क्रमांक असेल तो सर्व तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला ही माहिती चेक केल्यानंतर या ठिकाणी खाली तुम्हाला बायोमेट्रिकवरती तुमचा बायोमेट्रिक द्यायचा आहे. बायोमेट्रिक तुम्ही दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या अनुदानाची एक स्लिप जनरेट होत असते. हे बघा, या, या शेतकऱ्याची आता मी करून दाखवत आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बायोमेट्रिक जर आलं नाही तर पुन्हा ट्राय करून बघा. या ठिकाणी आता यांच्या आपण KYC प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होत आहे. हे बघा, या ठिकाणी KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे स्लिप मिळते, म्हणजेच अशा पद्धतीची एक पावती मिळते. ही पावती तुम्हाला मिळाली म्हणजेच दोन हजार बावीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान तुम्हाला मिळालंच म्हणून समजा. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाच्या KYC संदर्भात महत्त्वाची अशी माहिती होती. बऱ्याच साऱ्या दिवसापासून ही वेबसाईट सुरळीत चालत नव्हती, त्यामुळे आता आजच्या डेटला तरी ही वेबसाईट व्यवस्थितपणे चालत आहे. त्यामुळे दोन हजार बावीस वर्षाचं अतिवृष्टी अनुदान तुम्हाला मिळालेलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तलाठी कार्यालयातून तुमचा विशिष्ट क्रमांक I D घ्या. तो I D घेऊन तुम्ही आपले सरकार सेवा किंवा सी एस सी सेंटरवरती सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन आपली के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, जेणेकरून दोन हजार बावीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान आपल्याला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिवृष्टी अनुदानाची के वाय सी संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती आपल्यासमोर घेऊन आलो होतो. या ठिकाणी आपल्याला नेहमी शासकीय योजना व उपयुक्त माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो, त्या त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.